नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर काल एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून एक महत्त्वाचा शासन निर्णय जी आर निर्गमित करून अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे राज्यातील शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे सततच्या प सततच्या पावसाच्या अनुदानाचे पैसे आहेत आणि हा सततचा अनुदान ह्या सततच्या अनुदानाचे पैसे कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर केलेले आहेत, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती कोटी रुपये निधी मंजूर झालेला आहे आणि हा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार आहे याच्या संदर्भातलं संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वाचा जी आर निर्गमित करून त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर झालेली आहे. जवळपास हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये जिरायत पिकासाठी, याचबरोबर बहुवार्षिक बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये, याचबरोबर बागायती पिकासाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये अशा प्रकारची तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत राज्य शासनाच्या माध्यमातून ही अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. ज्याच्यामध्ये मित्रांनो पहिला जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यामध्ये जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस या महिन्यामध्ये राज्यामध्ये अतिवृष्टी या या जिल्ह्यामध्ये जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान अतिवृष्टी झाली होती. त्यामुळे अमरावती जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार नऊशे अकरा शेतकऱ्यांना एकशे चौतीस कोटी सहा एकशे चौतीस कोटी एकसष्ट लाख त्र्याऐंशी हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई अमरावती जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार नऊशे अकरा शेतकऱ्यांना ही मंजूर झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस या महिन्यादरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये अकोला जिल्ह्यातील शेतकरी बाधित झाले होते. ज्याच्यामध्ये अकोला जिल्ह्यातील या जी आरनुसार तीन हजार चारशे तेहतीस शेतकरी मंजूर करण्यात आलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना दहा कोटी नव्वद लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि अतिवृष्टीमुळे बुलढाणा जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी प्रतीक्षेत होते आणि अखेर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. काल एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यातील तीनशे बुलढाणा जिल्ह्यातील तीन हजार आठशे बावन्न शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे आणि या शेतकऱ्यांना नऊ कोटी पंचेचाळीस लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे वर्धा आणि वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं सुद्धा अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि वर्धा जिल्ह्यामध्ये ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान अतिवृष्टी झाली होती आणि अतिवृष्टीमुळे पाच हजार नऊशे तेहतीस शेतकरी बाधित झाले होते आणि या पाच हजार नऊशे तेहतीस शेतकऱ्यांना अखेर अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेली आहे आणि या शेतकऱ्यांना दहा कोटी चौऱ्याऐंशी लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा या या चारही जिल्ह्यातील शेतकरी मंजूर झालेले आहेत. ज्याच्यामध्ये अमरावती विभागातील अमरावती, अकोला, बुलढाणा या तिन्ही अमरावती विभागातील एकोणपन्नास हजार एकशे शहाण्णव शेतकऱ्यांना एकशे चोपन्न कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य शासनाच्या माध्यमातून एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मंजूर झालेली आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर संपूर्ण एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या जी आरनुसार एकूण पंचावन्न हजार एकशे एकोणतीस शेतकऱ्यांना एकशे पासष्ट कोटी त्र्याऐंशी लाख रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर झालेली आहे. आणि हा जी आर तुम्ही Maharashtra dot government dot in या साईटवर या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही पाहू शकता. कालच शासनाच्या माध्यमातून महत्त्वाचा जी आर निर्गमित केलेला आहे आणि एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीसच्या जी आरनुसार एकशे पासष्ट कोटी एकशे पासष्ट कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई शासनाच्या माध्यमातून मंजूर झालेली आहे. आणि आता याच्या व्यतिरिक्त याच्या अगोदर ज्या ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झाली होती, ज्या शेतकऱ्यांच्या याद्या आलेल्या होत्या, अशा याद्या आलेल्या शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांनी आपली केवायसी केलेली असेल, केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये होत आहे. आता अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.